नमस्कार, तर आज आपण बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने puranpoli. मिक्सर, पुरणयंत्र किंवा पाटा वरवंट्याचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने पुरण बनवणार आहोत, ते पण अगदी पटकन. मी पाऊण किलो डाळ म्हणजेच अर्धा आणि पाव किलो डाळ दोन ते तीन तास भिजवून घेतली आहे. भिजलेली डाळ आता मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि दीड ग्लास पाणी घालून घेते. दीड ग्लास पाणी अगदी पुरे होतं. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्यांमध्ये आपली डाळ अगदी परफेक्ट शिजते. कुकर थंड झालेला आहे तर मी झाकण काढून घेतले. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी ही आपली डाळ शिजलेली आहे. तर ही डाळ मी आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण कुकर लहान आहे आणि डाळ पण वरपर्यंत कुकरमध्ये आहे, म्हणून ती डाळ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. आणि डाळ गरम गरम असतानाच काढून घ्यायची आणि एका स्मॅशरनी ही डाळ आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे आणि गरम गरम असतानाच स्मॅश करायची, म्हणजे आपल्याला वाटायची सुद्धा गरज नाही. आपण जर डाळ शिजताना डाळीमध्ये गूळ घातलं तर ही डाळ बरोबर स्मॅश होत नाही, मध्ये मध्ये डाळ राहून जाते. तर अशा पद्धतीने आपण डाळ गूळ न घालताच स्मॅश केली तर अगदी पाच ते सात मिनिटात मस्त अशी डाळ आपली मऊ होते. तेव्हा नेहमी गूळ न घालताच डाळ शिजवून घ्यायची आणि अशी स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे आपल्याला जास्त वेळही लागत नाही. मला ही डाळ स्मॅश करायला पाच ते सात मिनटं लागलेली आहेत, कारण डाळ जास्त आहे त्याच्यामुळे मला जास्त वेळ लागला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ अशी ही आपली डाळ स्मॅश करून झालेली आहे. आता मी याच्यामध्ये गूळ घालून घेते. मी पाऊण किलो डाळ घेतले तर त्याच्यासाठी अर्धा किलो गूळ आणि पाव किलो साखर वापरली आहे, कारण साखरेने पुरणपोळीला छान असा गोडवा येतो. तुम्हाला पाहिजे तर फक्त तुम्ही गूळ वापरू शकता. जेवढी डाळ आहे पाऊण किलो म्हणजे अर्धा आणि पाव किलो, तेवढंच तुम्ही पाऊण किलो गूळ वापरू शकता. गॅसवर मी भांडं ठेवलं आहे आणि आता हे पुरण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे घट्ट आहे, गूळ वितळलं की पुरण थोडं पातळ होईल. मीडियम गॅस ठेवायचा आणि आपल्याला हे पुरण असं सतत ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर ते तळाशी लागू शकतं. अगदी दोन तीन मिनिटांनी हे पुरण पातळसर होईल. तुम्ही बघू शकता पुरण पातळ झालेलं आहे. आता हे पुरण मस्त असं हलवत हलवत आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. डाळीमध्ये पाणी जास्त नव्हतं त्याच्यामुळे पुरण घट्ट व्हायला जास्त वेळही लागणार नाही. आता गॅस तुमच्या सोयीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि असं पुरण ढवळून घेऊ शकता. मी चिमूटभर याच्यामध्ये केसर घातले, कारण केसरमुळे थोडंसं पुरणाला पिवळसरपणा येईल आणि आणि केसरमुळे पुरणाला चवही चांगली येते. केसर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातलात तरीही चालेल.
पण मात्र पुरण हे सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर तळाशी लागू शकतं. पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी एक चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घालते. अगदी थोडं मी जायफळ घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही. आणि हे पुरणामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं. पुरण बऱ्यापैकी घट्टसुद्धा झालेलं आहे, तर आपण हे चेक करणार आहोत. एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तो असा गोल करून बघायचा. हे पुरण अगदी व्यवस्थित घट्ट झालं आहे आणि थंड झाल्यावरती अजून ते थोडं घट्ट होणार, त्याच्यामुळे मी आता गॅस बंद केला आहे. आता पीठ भिजवून घेते. तर मी ते दोन कप मैद्याचं पीठ घेतलं आहे, तेही चाळून घेतलं आहे आणि दोन कप गव्हाचं पीठ ते सुद्धा चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यामुळे आपल्या पोळ्यासुद्धा अगदी मऊसूत होतील आणि गव्हाच्या पिठामध्ये काही वेळेला जाडसर कोंडा वगैरे असतो तर तोसुद्धा निघून जाईल, त्यामुळे थोडं चाळून घ्यायचं. पीठ आपल्याला अगदी बारीक पाहिजे. आणि अर्धा कप मी बारीक रवा घातला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. रवा मी याच्यासाठी घातला आहे की आपल्या पोळ्या मऊ आणि थोड्याशा क्रिस्पीसुद्धा होतील. ह्या पोळ्या फ्रीजशिवाय बाहेर ठेवल्या तर आठ दिवस आरामात टिकतात, खराब होत नाहीत. मी थोडीशी हळद पावडर घातले, म्हणजे पाव चमचा मी हळद घातलेली आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं सैलसर पीठ मळून घ्यायचं. रवा घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता. आणि मी इथे गव्हाचं आणि मैद्याचं पीठ मिक्स घेतलेलं आहे, तर तुम्ही फक्त गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. असं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं, जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. आता मी तीन चमचे तूप घालून घेते आणि तुपामध्ये पीठ एकदा चांगलं मळून घ्यायचं. तुपाऐवजी आपण तेलाचासुद्धा वापर करू शकतो. आपण इथे तुपाचासुद्धा जास्त वापर केलेला नाही आहे. अगदी तीन चमचे मी तेल घातलं आहे आणि हे पीठ चांगलं मळून घेतलं आहे. आता एका भांड्यामध्ये हे पीठ ठेवायचं. दोन मिनटं मी पीठ अजून चांगलं मळून घेतलं आणि एका भांड्यामध्ये आता हे पीठ काढून घेते आणि अर्धा तास हे पीठ आपण तसंच झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे पीठ छान फुलून येईल आणि अजून चांगलं मऊ होईल. तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि पीठ अगदी मऊसूत झालेलं आहे. तर या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अशा पद्धतीने सर्व पिठाचे गोळे करून घेऊ शकता. आणि पिठाच्या दुप्पट तिप्पट आपल्याला पुरणपोळीचं पुरण घ्यायचं आहे, त्याच्यासुद्धा एक गोळा करून घ्यायचा आणि आपण जशी मोदकाला पारी करतो तशी या पिठाची पारी करून घ्यायची. बोटाने असं हे पीठ फिरवत जायचं. थोडी पारी आपली झाली की त्याच्यामध्ये पुरणपोळीचं पुरण भरायचं आणि असं गोल गोल हलक्या हाताने फिरवायचं. नंतर वरून बंद करायचं आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते पीठ काढायचं. म्हणजे आपलं पुरणपोळीचं पुरण जास्त आणि पीठ कमी असं होईल. ह्या पोळ्या अगदी कुठेही फाटत नाहीत की काही नाही आणि होतातसुद्धा अगदी मऊसूत. पुरणपोळीच्या गोळ्याला थोडं पीठ लावून घेतलं आहे, जसं आपण चपातीला पीठ लावतो. तुम्हाला जर पुरणपोळ्या करायला जमत नसतील आणि लाटायलासुद्धा काही वेळेला चिपकतात, हे पीठ जर तुम्हाला सुकवायला जमलं नाही तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा पुरणपोळी लाटण्यासाठी वापरू शकता. त्याच्याने पुरणपोळी अजिबात चिपकत नाही. अशा पद्धतीने पातळ अशी आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. फ्रायपॅन गरम करून घेतलं आहे, त्याच्यावरती थोडं तूप घालून घ्यायचं. गॅस मीडियम ठेवायचा आणि मग आपली लाटून घेतलेली पोळी घालून घ्यायची. एक साईडनी चांगली पुरणपोळी शेकू द्यायची, त्यानंतर पोळी पलटी करायची. एखादा मिनिट पोळी एक साईडनी शेकू द्यायची आणि मग ती पलटी करायची, नाहीतर ती फुटू शकते. त्यानंतर दोन्ही बाजूने चांगलं तूप लावायचं आणि मग दोन्ही बाजूने पुरणपोळी चांगली खमंग अशी भाजून घ्यायची. गॅस मीडियम ठेवायचा, गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर पोळी करपू शकते. अशा पद्धतीने आपण पोळ्या केल्या तर अगदी मऊसूत होतात आणि त्या आपण लाटताना वगैरे फाटतसुद्धा नाहीत आणि अगदी व्यवस्थित होतात. अशा पद्धतीने जर आपण पुरण बनवलं आणि पीठसुद्धा व्यवस्थित मऊ असं भिजवून घेतलं तर आपल्या पोळ्या अजिबात फुटत नाहीत. पोळ्या खूप छान बनून तयार होतात. मी सांगितलेला सर्व tips जर तुम्ही फॉलो केलात तर तुमच्या पोळ्या अजिबात बिघडणार नाहीत आणि अगदी व्यवस्थित येतील. आणि आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीजसुद्धा चालू आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आता मी या सगळ्या पोळ्या बनवून घेते आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पुरणपोळ्या नक्कीच ट्राय करून बघा. जरी तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तरीसुद्धा ह्या पोळ्या तुमच्या अगदी परफेक्ट येतील. ह्या पुरणामध्ये माझ्या पंचेचाळीस पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही डाळीचं प्रमाण तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तुम्हाला पाव किलोच्या, अर्धा किलोच्या पोळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही बनवू शकता, पण जेवढी डाळ असेल तेवढंच गूळ किंवा साखर वापरायची. ह्या आपल्या मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बनून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.